Uh, Good morning friends. Today is the nineteenth day and the today's activities uh, learning outcomes are, first is infer the meaning of unfamiliar words by reading them in the context. म्हणजे तुम्हाला अनफॅमिलियर वर्ड, अनोळखी शब्दांची मिनिंग लक्षात घेता आली पाहिजे. ते कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये वापरले आहेत, वाक्यात कोणत्या अर्थाने, कोणत्या संदर्भाने आले ते तुम्हाला लक्षात घेता आलं पाहिजे. Understand the literal as well as the suggested meaning. म्हणजे तुम्हाला अक्षरशः शब्दाचा जसाचा तसा अर्थ पण लक्षात आला पाहिजे आणि त्याच्या सजेस्टेड मिनिंग म्हणजे दुसरा पण अर्थ होऊ शकतो त्याचा, तर त्याचं ते पण तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. आणि म्हणजे हे हे मी तुम्हाला नंतर सांगेल जेव्हा आपण activity करू तेव्हा. Refers dictionary, encyclopedia or any web source to find meaning and spelling of words. आता मला हे समजत नाही डिक्शनरी, एन्सायक्लोपीडिया आता कोण वापरणार आहे. सर आपण सर्व ऑनलाईन असल्यामुळं आता ऑनलाईन डिक्शनरी आपण वापरणार, ठीक आहे. ते वापरता तुम्हाला आली पाहिजे. So let's start. Before going starting, let's see, they have given some questions after reading the passage. तुम्हाला एक पॅसेज दिलेला आहे आणि तो पॅसेज वाचून त्याच्यानंतर काही प्रश्न दिले आहेत ना, ते तुम्हाला मी आधी सांगतो. प्रश्न का सांगतो, कारण की तुम्ही जेव्हा पॅसेज वाचणार आपण आता, तेव्हा ते हे प्रश्न कन्सिडर करून तो पॅसेज वाचायचा आहे, ठीक आहे. पहिला आहे make a list of all the new or unfamiliar words from the passage and make a note of it, किंवा अंडरलाईन it करा. नवीन शब्द सापडले की त्याला अंडरलाईन करायचे आहे, ठीक आहे. Read the context of the underline word and try to guess the meaning. मग तो जो आपण अंडरलाईन केलेला शब्द आहे, जो अननोन आहे आपल्याला, तर त्याचा मिनिंग गेस करायची आहे. Now search the word in the dictionary and make a note of the meaning of in your book. तो शब्द तुम्हाला आता गेस केल्यानंतर तुम्ही डिक्शनरीमध्ये खरा खरोखर त्याचा अर्थ शोधायचा आहे की त्याचा अर्थ नेमका काय होतो. आणि मग आणि after knowing the meaning of the word and try to use in your words and make a meaningful sentence. आणि मग डिक्शनरीमध्ये जर अर्थ मिळाला त्या शब्दाचा, तर त्या शब्दावरून तुम्ही दुसरं पण वाक्य बनवून बघायचं आहे तुमच्या मिनिंगफुल अर्थपूर्ण वाक्य, ठीक आहे. Now let start the reading of the passage. Sorry, अजून एक प्रश्न आहे. Follow the same procedure for the remaining words. आणि जेवढे पण शब्द निघतील ना त्याच्यासाठी या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. म्हणजे अंडरलाईन करा, त्याचा गेस करा मिनिंग, नंतर डिक्शनरीमध्ये ॲक्च्युअल मिनिंग शोधा आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावर वाक्य बनवा, ठीक आहे. Now let's read the passage. बघा मी एक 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 पॅराग्राफ ॲड करत जातो आता. हां, many people who are looking to get a pet dog get a puppy. म्हणजे खूप सारे लोक जे म्हणजे लुकिंग म्हणजे बघत असतात की एखादा मला छोटासा पपी म्हणजे पेट डॉग म्हणजे घरी प पाळण्यासाठी कुत्रा पाहिजे, तर त्यांना काय मिळतात, पपी मिळतात. जनरली काय मिळतात, पपी मिळत असतात. इथं जे जे शब्द आपल्याला आता शब्द समजत नसेल ना ते आपण अंडरलाईन करत जाऊ, ठीक आहे. There are there are many reasons why people get puppies. म्हणजे पपीजच म्हणजे कुत्र्याचे पिल्लच आपल्याला मिळतात, त्याचे अनेक कारणं असतील. रिझन्स म्हणजे कारणं.
हां, आता हे अंडरलाईन केले म्हणजे मला अर्थ माहीत नाही असा नाही आहे. एक मिनटं, let me clear all this. हां, जर खरोखर हा शब्द आड आपल्याला अडकला ना, तर तो आपण अंडरलाईन करूया. ठीक आहे. After all, puppies are cute, friendly and playful. म्हणजे अं, कारण सर्वात शेवटी पप्पी कसे असतात? क्यूट असतात, फ्रेंडली असतात आणि ते प्लेफुल असतात, खेळत म्हणजे हम्म, खेळकर असतात. But even though puppies make good pets, म्हणजे जरी पपीज म्हणजे हे पाळण्यासाठी, घरी पाळण्यासारखे जरी योग्य असले, there are good reasons why you should consider getting an adult dog instead. म्हणजे अ, भरपूर रिझन्स आहेत की तुम्ही त्या पपीऐवजी अडल्ट डॉग घेतला पाहिजे. आता अडल्ट हा शब्द तुम्हाला लक्षात आला नसेल तर त्याची मिनिंग गेस करूया. म्हणजे त्या पपीपेक्षा अडल्ट डॉग, अडल्ट म्हणजे त्याच्यापेक्षा जरासा मोठा असेल, बरोबर की नाही? मग आता हा शब्द तुम्हाला डिक्शनरीमध्ये शोधायचा आहे. ठीक आहे. मग ते कसं शोधायचं मी तुम्हाला नंतर सांगेल. ठीक आहे. पुढं आहे, when you get a puppy, जेव्हा तुम्हाला तो पपी मिळतो, छोटा पिल्लू मिळतं कुत्र्याचं, you have to teach it how to behave. तर जेव्हा तुम्हाला तो पपी मिळतो, तुम्हाला टीच करावं लागतं, त्याला शिकवावं लागतं how to behave, कसं वागायचं. आता बिहेवचा शब्दाचा पण तुम्हाला माहीत नसेल, व बिहेव म्हणजे वागणूक. ठीक आहे. हा पण शब्द तुम्हाला डिक्शनरीत शोधायचा आहे. You have to make sure that, जर तुम्ही म्हणजे खात्री केली पाहिजे, the puppy is house broken. Puppy जे पिल्लू असतं ना, ते हाऊस ब्रोकन झालेलं असतं. आता हाऊस ब्रोकन हा पण शब्द तुम्हाला नवीन वाटत असेल. ठीक आहे. म्हणजे ते घरापासून दूर झालेलं असतं, त्याचं घर तुटलेलं असतं, बरोबर की नाही? आपण जेव्हा ते घेऊन येतो, so that it doesn't go to the bathroom inside the house. ते बा आपल्या घर घराची सवय नसते, मग ते बाथरूममध्ये जाऊ शकत नाही. You have to teach the puppy not to jump on jump up on your guest, की तुमच्या त्याला शिकवावं लागते तुमच्या गेस्टवर उडी मारू नको, or chew on your shoes, किंवा तुमच्या शूजला च्यू म्हणजे अं, चावू चावायला नाही पाहिजे तुमच्या शूजला. हे सर्व त्याला शिकवावं लागतं. You have to train, मग त्याला ट्रेन करावं लागतं, टू वॉक ऑन लिश. तर त्याला अं, चालायला शिकवावं लागतं. कशावरती? ऑन लिश. म्हणजे जेव्हा आता लिश पण नवीन शब्द आहे, याचा पण अर्थ तुम्हाला डिक्शनरी शोधायला लागेल. मी जेव्हा मला पण माहित नव्हतं ॲक्च्युली हा याचा अर्थ, मी डिक्शनरीत शोधला. कशा शोधला मी तुम्हाला सांगेल. तर लिश म्हणजे तो पट्टा असतो ना कुत्र्याच्या गळ्याला, त्याला लिश म्हणतात. You have to teach them how to walk on a leash. म्हणजे पट्टा बांधलेला असताना कसं चालायचं. This is lot of work, म्हणजे असं हे खूप म्हणजे खूप अं, खूप काम आहे एवढं सर्व त्याला शिकवणं, बरोबर की नाही? Next, on the other hand, दुसऱ्या बाजूला, we get an adult dog. When you get an adult dog, जर तुम्हाला जर अडल्ट डॉग मिळाला, हां, म्हणजे मोठा कुत्रा जर मिळाला, there is a good chance that it will already know how to do all of the previously mentioned things. म्हणजे अं, जर तुम्हाला कुत्रा मिळाला ना, तर या सर्व ज्या ऑलरेडी त्याला सगळ्या गोष्टी माहीत असतात, बरोबर की नाही, की कसं करायचं.
काय काय माहीत असतं त्याला? The previously mention things म्हणजे काय? आधी नमूद केलेल्या. प्रिव्हियसली म्हणजे आधी आणि मेन्शन म्हणजे नमूद केलेल्या. या सर्व गोष्टी ज्या आधी इथं नमूद केलेल्या आहेत की कसं बाथरूमला जायचं, गेस्टवर उडी मारायची नाही, शूजला चावायचं नाही, या सगळ्या गोष्टी त्याला ऑलरेडी माहिती असतात, बरोबर की नाही? So many adult dogs have already been house broken. Many adult dogs will not jump on or chew things that you do not want. बरोबर की नाही? म्हणजे बहुतेक जी मोठी कुत्री असतात ती ऑलरेडी हाऊस ब्रोकन असतात, म्हणजे घरापासून तुटलेली असतात. मग त्यांना सगळं कळलेलं असतं की जंप मारायचे नाही, थिंग्स चिव करायचं नाही, म्हणजे चिव म्हणजे हे नाही करायचं, चावायचं नाही गोष्टींना, बरोबर की नाही? Many adult dogs will be able to walk on a leash. म्हणजे भरपूर जी अडल्ट डॉग्स असतात ते चालू शकतात पट्टा घालून, बरोबर? Without pulling you to the other side of the street. Without pulling म्हणजे तुम्हाला न ओढता, रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला न ओढता ते चालू शकतात. म्हणून तुम्हाला अडल्ट डॉग कन्सिडर केला पाहिजे. समजलं की नाही? आता पॅराग्राफ इथं संपलेला नाहीये, भरपूर मोठा पॅराग्राफ आहे. Now let's read the next paragraph. Puppies also have lot of energy and want to play all of the time. Puppies जे असतात ना, छोटी पिल्लू, त्यांच्यामध्ये खूप एनर्जी असते and want to play all of the time, म्हणजे त्यांना ऑल ऑफ the time म्हणजे सर्व वेळ त्याला खेळायला लागतं. This can be fun, ही तुम्हाला मजा वाटू शकते. बट पण you might not want to play as much as your puppy does. मग जेवढं तो खेळू शकतो तेवढंच तुम्हाला खेळ खेळावंसं वाटेल असं नाही ना. ते ते थकून टाकतात आपल्याला लहान पोरांसारखं. Puppies will not always sleep. ते म्हणजे not always म्हणजे ऑलवेज म्हणजे नेहमी स्लीप नसतात, ते झोपत नसतात ते. Puppies will not always sleep through the night, रात्रभर झोपत नाहीत. Let or let you relax, ते तुम्हाला आरामही करू देणार नाही. ॲज you watch television, म्हणजे तुम्ही जेव्हा टेलिव्हिजन बघत असतात, आराम करत असतात, तेव्हा ते तुम्हाला करू देऊ शकत नाही छोटी पिल्लू आणलं तर. ऑन the other hand, जर दुसऱ्या बाजूला आपण बघितलं, most adult dogs will wait you on to play. ते तुम ते तुमची वाट बघतात. मोठे कुत्रे असतात ना, ते तुम्हाला ओढत नाहीत खेळायला, ते तुमची वाट बघतात. मग ते तुम्ही जेव्हा त्याला नेणार खेळायला तेव्हाच ते जाणार. What is more, म्हणजे याच्यात आणखी भर काय, they will sleep when you are sleeping. तुम्ही जेव्हा झोपणार ते तेव्हाच झोपणार मोठे कुत्रे. And happy to watch television on the couch, बरोबर की नाही? आणि ते आनंदित असणार टी व्ही टी व्ही बघ तुमच्यासारखे ते आनंदी असणार टी व्ही बघून, म्हणजे कोचवर बसून टी व्ही बघायला त्यांना आवडतं. राईट बिसाईड you, तुमच्या बाजूला बसून टी व्ही बघणं त्यांना आवडणार आहे. अजून काय पाहिजे? There is a one last reason why you should get an adult dog instead of a puppy. ठीक आहे, म्हणजे आणखी एक रिझन आहे की तुम्ही मोठे कुत्रा आणू शकतात इन्स्टीड ऑफ पपी, पपी शिवाय. तर कोणतं रिझन आहे बघूया. When most of the people go to the pound, म्हणजे जेव्हा मोठी सगळी कुत-, अं, जास्तीत जास्त लोक ते म्हणजे जनरली सर्व पीपल जेव्हा ते पाऊंडमध्ये जातात. आता पाऊंडचा अर्थ पण तुम्हाला शोधावा लागेल. मी जेव्हा शोधला ना तो मला दोन तीन वेळा सापडला नाही, मी तिसऱ्यांदा शोधला. ठीक आहे. तर पाऊंड म्हणजे कुत्रं ठेवायची जागा, जिथं ना अनलायसन्स कुत्रे असतात, म्हणजे ना तिथं म्हणजे भटके कुत्र्यांची जागा असते, ती एकत्र करून ठेवलेली असतात तिथं. ठीक आहे. मग पाऊंड म्हणजे अशी जागा जिथं भटके कुत्रे एकत्र केलेले असतात. ठीक आहे. मग जेव्हा ते कुत्रे घ्यायला आपण पाऊंडला जातो, to get a dog, they get a puppy, तिथं पपीज दिसतात. This means that many adult dog spend a lot of time in the pound and some never find good homes. बरोबर की नाही? म्हणजे ते ब बरेचसे जे अडल्ट डॉग असतात ना ते तिथंच टाइम व्यतीत करत असतात आणि some never find good homes. आपण भरपूर तिथं आपल्याला कुत्रे दिसतात, कारण की त्यांना ते चांगलं घरच कधी दिसलेलं नसतं. बरोबर की नाही? So if you are looking to get a dog for a pet, जर तुम्ही जर आप पाळीव कुत्रा जर तुम्हाला तुम्ही पाळीव कुत्र्याच्या शोधात असाल तर you should think about the getting an adult dog. मोठा प्रौढ कुत्राच घेण्याचा प्रयत्न करा, विचार करा. They are good pets who need good homes. ते खूप चांगले पाळीव प्राणी असतात आणि ज्यां ज्यांना गरज असते एका चांगल्या घराची. बरोबर की नाही? So this is the end of the paragraph. We read all the paragraphs of the unseen passage. Okay, now while reading I underline some words. बरोबर की नाही? जेव्हा आपण रीड करत होतो ना तर इथं काही शब्द अंडरलाईन करत होतो आपण. ठीक आहे, बघूया आता कोणकोणते शब्द आहेत तर आपल्याला, कारण की ते सांगितलेलंच आहे ना, listen and write the words. आता जे जे शब्द मी अंडरलाईन केलेले होते हां ते शब्द ॲक्च्युली आता मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे स्पेलिंग नाही दाखवली पाहिजे, मी तुम्हाला सांगणार आणि ते तुम्ही लिहिलं पाहिजे असं ॲक्च्युली वर्कशीटमध्ये नमूद केलेलं आहे. बरोबर की नाही? म्हणजे डिक्टेट करायचं आहे, मी तुम्हाला सांगेल ओरली आणि तुम्ही ऐकून ते लिहायचे, तुम्हाला ते स्पेलिंग यायला पाहिजे. ठीक आहे, पण आता तुम्हाला स्क्रीनवर दिसणारच आहेत तर काय नो वरी. चलो, लेक फर्स्ट शब्द जो अंडरलाईन केला होता मी अडल्ट, तर त्याचा अर्थ कसा शोधला मी अडल्ट, बरोबर, ते तुम्हाला मी सांगतो आता. बघा, एक वेबसाईट आहे गुगल ट्रान्सलेट म्हणून, हां, ट्रान्सलेट गुगल डॉट कॉम. याच्यामध्ये तुम्ही ENGLISH शब्द मराठीत ट्रान्सलेट करू शकता. मग इथं शब्द टाकला, जर तुम्ही टाकला समजा अडल्ट, तर तिथं काय येतं उत्तर, प्रौढ, बरोबर की नाही? तर अशा तऱ्हेने तुम्ही शब्द सर्च करू शकतात. आणि खाली इंग्लिशमध्ये पण अर्थ येतो, a person who is fully grown or developed, बरोबर की नाही? म्हणजे पूर्ण वाढलेला, आणि तो कोणता आहे त्याच्या शब्दाची जात पण इथं येते, नाऊन शब्द येतो, बरोबर की नाही? नाम आहे ते. तर अशा तऱ्हेने तुम्ही प्रत्येक शब्द इथं शोधू शकतात. ठीक आहे, पण मला एक शब्द इथं सापडत नव्हता, त्याचं रिझन मी तुम्हाला नंतर सांगेल.
Now let's back into our slide. पहिला जो शब्द होता अडल्ट, तर त्याचं मिनिंग कसं शोधायचं? A person who is fully grown or develop, proud. हे मी तुम्हाला गुगल ट्रान्सलेटवरून सांगितलेलं आहे. ठीक आहे. अशा तऱ्हेने तुम्ही सगळ्या शब्दांचे अर्थ मी इथं शोधून दिलेले आहेत तुम्हाला, तुम्ही तुम्ही पण शोधू शकता गुगल ट्रान्सलेटवर. ठीक आहे. बिहेव म्हणजे काय? वर्तणूक, act or conduct. House broken म्हणजे काय? टेक अवे फ्रॉम होम. याचा पण अर्थ मी मला ॲक्च्युली सापडला नव्हता, पण मी त्याचा जन मिनिंग गेस करून हा शब्द लिहिला, कारण की तुम्ही जर गुगल ट्रान्सलेट टाकला ना तर घर तुटलेला वगैरे असा तरी देईल. मग त्याचा ॲक्च्युली लिटरली अर्थ घर तुटलेला नाही होणार, तर घरापासून जो ज्याचं घर म्हणजे घरापासून दूर गेलेला आहे असा त्याचा मिनिंग आहे. ठीक आहे. पुढचा आहे लिश. लिश म्हणजे हा पण शब्द मला माहित नव्हता, मी गुगलमध्ये बघितला. A strap or cord for restraining or guiding a dog म्हणजे पट्टा, बरोबर. पुढं आहे प्रिव्हियसली मेन्शन म्हणजे पूर्वी उल्लेख केलेला. त्याच्यानंतर ऑलवेज म्हणजे ऑफन, नेहमी. कोच म्हणजे बिछाना. Pound, a public enclosure for stray or unlicensed animals. आता हा शब्द आहे ना पाऊंड, मला पण माहिती नव्हता आणि मी जेव्हा डिक्शनरीमध्ये टाकत होतो ना तुम्हाला मी सांगेल त्याचा अर्थ. A public enclosure for stray or unlicensed animals म्हणजे जे ज्या कुत्र्यांवर कोणाचा अधिकार नाही, भटके कुत्रे, त्यांचं असं बांधलेलं असतं. एन्क्लोजर म्हणजे असं बंदिस्त जागा जिथं ते भटके कुत्रे एकत्रित ठेवलेले असतात. ठीक आहे, त्याला पाऊंड म्हणतात. आता पाऊंडचा अर्थ मी जेव्हा डिक्शनरीमध्ये शोधायला गेलो ना, आता बघा मी जर इथं शब्द टाकला पाऊंड, तर इथं काय आलं? चूर्ण करणे, दानादान करत चालणे, कुटणे वगैरे, पण तो मिनिंग लागत नव्हता मला त्या वाक्यामध्ये. आता पाऊंड म्हणजे काय? When people most of the people go to the pound असं वाक्य होतं ना, पण मग म्हटलं हे काय आहे पाऊंड, आणि नाही तर काय हे तर युनिट पण आहे, युनिट ऑफ वेट किंवा मॉनिटरी एक चलन पण आहे युकेचं वगैरे जे आहेत ना त्यांचं त्यांचं चलन पण आहे पाऊंड वगैरे. आपण जसं रुपये आहे ना तसं पाऊंड आहे, पण तिथं मिनिंग लागत नव्हतं मला. मग शेवटी काय झालं, आता जनरली असं गुगल ट्रान्सलेट सर्व ट्रान्सलेट होतात व्यवस्थित, काही काही शब्द होत नाहीत, तर त्याच्यासाठी तुम्हाला एक अजून एक डिक्शनरी आहे मेरियम वेबस्टर म्हणून. हां, तर मेरियम वेबस्टरवर तुम्ही जर टाकलं ना कोणताही शब्द, इथं टाईप करायचा, समजा पाऊंड तुम्हाला सर्च करायचं आहे, P O U N D pound. हां, मग तिथं सर्च करायचं शब्द टाकून, मग तुम्हाला इथं डेफिनेशन येतील. पाऊंड म्हणजे काय? Any of various units of mass and weight, म्हणजे वजन आणि त्यांचे युनिट म्हणतायत ते एकक आहे वजन मोजण्याचं. पाऊंड किती पाऊंड वजन आहे, बरोबर की नाही. दुसरा शब्द आहे the may basic monetary unit of the United Kingdom. United किंगडमचं जे आहे त्याचं चलन आहे. हां, मग असे ते सर्व फायनान्सचे समजून येत होते. आणि नंतर खाली एक अजून एक त्याची मिनिंग मला दिसली होती एक definition of pound, an enclosure of animals, specially a public enclosure for stray or unlicensed animals. हां, आता इथं जेव्हा ॲनिमल शब्द आला ना मला तेव्हा लक्षात आलं, अरे हां, म्हणजे अशी बंदिस्त जागा जिथं कोणत्याच अशा प्राण्यांची बंदिस्त जागा ज्याच्यावर कोणाचा अधिकार नाही आहे. मग एक्झॅक्टली मला ते आपला जो उतारा होता ना त्याच्यात मला लक्षात आला की हां, भटके कुत्र्यांची जागा. म्हणजे असं तुम्हाला डिक्शनरीमध्ये शोधून त्याचं सजेस्टेड मिनिंग काय आहे, लिटरली मिनिंग काय आहे आणि त्या कॉन्टेक्स्टमध्ये म्हणजे आपल्या उतार्याच्या संदर्भामध्ये त्याचा अर्थ लागला पाहिजे. नाही तर तुम्ही पाऊंड म्हणजे लगेच वजन वजन घेऊन बसणार तर ते त्याचा अर्थ लागणार नाही. तर ही सुद्धा तुम्हाला शोधता आला पाहिजे. मेरियम वेबस्टर म्हणून डिक्शनरी आहे, त्याच्यात शोधा, गुगल ट्रान्सलेटमध्ये शोधा. ठीक आहे. फक्त ही जी वेबसाईट ENGLISH टू इंग्लिशमध्ये येईल, तुम्हाला मराठीत येणार नाही. आता गुगल ट्रान्सलेटमध्ये मराठीत येतं, पण सगळ्याच गोष्टी ट्रान्सलेट होतील का असं नाही, काही चुकीच्या येऊ शकतात. ठीक आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची. तर अशा तऱ्हेने आपण सगळ्या श- शब्दांचे अर्थ डिक्शनरीमध्ये, you can search the meaning of all this thing in the online dictionary. Okay, next. Now in your worksheet they have given another question is that find the syllables. Identify the number of syllables. म्हणजे तुम्ही जे आता जे अननोन शब्द आहेत की नाही, त्यांच्यामध्ये सिलेबल किती आले ते तुम्हाला शोधायचं आहे. आता उदाहरणार्थ बघा, आता मी तुम्हाला मी काढून दाखवले ऑलरेडी, तुम्हाला मी सांगतो, एक मिनिट. आता इथं बघा अडल्ट, बरोबर. तर अडल्टमध्ये सिलेबल किती आहेत, म्हणजे उच्चार जो करतो ना आपण, सिलेबल म्हणजे काय, एका तोंडातून निघालेला एक शब्दाचा पार्ट असतो. ठीक आहे. आता बघा सिलेबल म्हणजे काय, द म्हणजे आपण तो शब्द उच्चारत असताना किती पार्टमध्ये उच्चारतोय, बरोबर की नाही. म्हणजे शब्दाचा उच्चार किती वेळा. आता हा असा शब्द आहे समजा अडल्ट म्हणजे प्रौढ, तर आपण दोन याच्यात उच्चारतो, अ म्हणतो आणि नंतर डल्ट म्हणतो. बघा तुम्ही लक्षात ठेवायचं कधी पण आहे. तर मग मी तुम्हाला इथं पार्ट करून दाखवलेले, बरोबर. अ डल्ट म्हणजे दोन पार्टमध्ये विभागला गेला ना, मग त्याचे सिलेबल किती झाला, हा पहिला सिलेबल झाला आणि हा दुसरा सिलेबल झाला. ठीक आहे, म्हणजे या शब्दामध्ये किती सिलेबल आहेत, दोन सिलेबल आहेत. ठीक आहे. दुसरं आहे बिहेव, हे पण किती सिलेबल सिलेबलचं आहे बघा, बिहेव. ठीक आहे, तर हे पण आता दोन सिलेबल शब्द आहे. आता हे तुम्ही म्हणणार हे कसं शोधायचं, तर तुम्हाला हे प्रॅक्टिसने येईल की एखाद्या शब्दामध्ये तो शब्द आपण कसा उच्चारतोय. आता बघा अडल्ट, बिहेव, दोन पार्टमध्ये उच्चारतोय की नाही मी, बी आणि मग हेव म्हणतोय. मग अशा तऱ्हेने आता या याच्यासाठी अजून एक वेबसाईट पण मी तुम्हाला सांगतो, ती तुम्हाला लक्षात ठेवायची की ती तुम्हाला मदत करू शकते. How many syllable dot com असं काहीतरी आहे. चला let's go to the website. Here we came on website how many syllables dot com. ठीक आहे, इथं एखादा शब्द जर तुम्ही टाकला ना, समजा आता बिहेव आहे, बिहेव आपण शब्द टाकला इथं टाईप केला असं बिहेव आणि सर्च केलं ना, तर तुम्हाला लक्षात येईल की त्या शब्दामध्ये किती सिलेबल आहे ते तुम्हाला माहिती आहे. बघा how many syllables in behave, two syllables, दोन आले. कोणकोणते, हे बघा बी आणि हेव. ठीक आहे, आणि म्हणजे त्यांना उच्चार कसा करायचा शब्दाचा इथं पण खाली पण दिले बघा त्यांनी, how may how to say behave.
Behave.
बघा ते वेबसाईटमध्ये तुम्हाला उत्तर येते कसं उच्चार करायचा त्याचा, how to pronounce it, behave दोन पार्टमध्ये.
Behave.
तसंच अडल्ट आहे समजा, तर तुम्ही अडल्ट इथं टाईप केला आणि सर्च केलं ना, तर त्याचं पण येईल बघा टू सिलेबल्स अ आणि डल्ट, आणि कसं प्रोनाऊन्स करायचं
Adult. Adult.
Adult, बरोबर की नाही. अशा तऱ्हेने तुम्ही ऑनलाईन रिसोर्स वापरून भरपूर काही शिकू शकतात. ठीक आहे, Now let's go back, come back into our slide. तर अशा तऱ्हेने तुम्ही मी जी वेबसाईट सांगितली त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला जो पण शब्द अडेल त्याचे तुम्ही सिलेबल शोधू शकतात आणि प्रॅक्टिस पण करू शकतात. सो दरवेळेस वेबसाईटची गरज पडली नाही पाहिजे. हां, हाऊस ब्रोकन, आता हा पण शब्द बघा, हाऊस ब्रोकन असं उच्चार करायचा. ठीक आहे, हाऊस ब्रोकन तीन सिलेबल. लिश एकाच उच्चारात आहेत ना आपण, याचे तुकडे होतच नाहीत या शब्दाचे, म्हणून एकच सिलेबल आहे लिश. प्रिव्हियसली चार आहे बघा, प्रिव्हियसली. आता ॲक्च्युली हा एक शब्द आहे प्रिव्हियस म्हणजे, आणि त्याला एल वाय जोडलेलं आहे. ठीक आहे, प्रिव्हियसली म्हणजे प्रिव्हियसला तीन सिलेबल होते आणि त्याला ली जोडल्यामुळे अजून चार सिलेबल झाले. ठीक आहे, नंतर मेन्शन, इथं पण दोन सिलेबल मेन्शन. ठीक आहे, नंतर ऑलवेज दोन दोन सिलेबल ऑलवेज. तसंच coach one syllable, pound one syllable. म्हणजे जे पण तुम्हाला शब्द आडलेले आहेत, तुम्ही जे अंडरलाईन केलेले शब्द आहेत त्याच्यामध्ये किती सिलेबल आहेत ते तुम्ही शोधायचे आहे. ठीक आहे, आता हे मला अडलेले शब्द नव्हते, मला फक्त कोणते शब्द, मला फक्त दोन शब्द आले नव्हते याच्यातले, लिश आणि पाऊंड. ठीक आहे, तर अशा तऱ्हेने मी ऑनलाईन रिसोर्सचा वापर करून या गोष्टी मी करू शकतो, because internet is the window of the world. Okay, तर तुम्ही या खिडकीतून भरपूर काही गोष्टी बघू शकतात इंटरनेटचा योग्य वापर केल्यावर. ठीक आहे, आणि व्हिडिओ मोठा झालेला आहे कारण की बापरे एकाच व्हिडिओ एकाच वर्कशीटमध्ये भरपूर गोष्टी दिलेल्या आहेत.